जळगाव जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या दोन महिन्यांपासून पगार न मिळाल्याने संतप्त झालेल्या स्मार्ट कंपनीचे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज सकाळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांच्या गाडीला घेराव घालून कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला. थकीत पगाराबाबत कर्मचाऱ्यांनी जाब विचारला असता अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी सायंकाळपर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगार जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. पुणे येथील स्मार्ट सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीमार्फत ठेकेदारी पद्धतीने काम करणाऱ्या वर्ग चार साफसफाई आणि वर्ग तीन डाटा एंट्री ऑपरेटर अशा दोनशेहून अधिक कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या दोन महिन्यांपासून रखडला आहे. हे कर्मचारी मागील अकरा महिन्यांपासून महाविद्यालयात कार्यरत आहेत. सुरुवातीचे काही महिने पगार वेळेवर मिळाला नाही आणि आता सुद्धा दोन महिन्यांहून अधिक काळ झाला तरी दोन महिन्याचे वेतन थकले आहे. या अगोदर एस एम एसमध्ये काम करत होतो, त्यानंतर आम्हाला स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीमध्ये आम्हाला टाकण्यात आले आणि जेव्हापासून आम्ही या स्मार्ट कंपनीमध्ये काम करत असलो तरी या कंपनीकडून आम्हाला वेळेवर पगार मिळत नाही व आम्ही काही बोलायला लागलो तर आम्हाला कामावरून काढून देण्याची धमकी दिली जाते. जर ठेकेदारच कर्मचाऱ्यांना धमक्या देत असतील तर कर्मचाऱ्यांनी कुठे जावे असा प्रश्न काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निर्माण होतो. पगार वेळेवर व्हावा यासाठी कर्मचारी गेल्या महिन्याभरापासून मागणी करत होते. दोन महिने उलटून तिसरा महिना सुरू झाला असून तिसऱ्या महिन्याचेही पंधरा दिवस झाले आहेत. त्यातच उद्या दसरा असल्यामुळे सण साजरा करण्यासाठी वेळेवर पगार मिळणे कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. यामुळेच बुधवारी सकाळी नऊ वाजता संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येत अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांच्या गाडीला घेराव घातला आणि तत्काळ पगार देण्याची मागणी केली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत तातडीने स्मार्ट सर्व्हिस कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या खात्यात पगार जमा करण्याचे आश्वासन दिले. अधिष्ठातांच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी आपला घेराव मागे घेतला. मात्र सणासुदीच्या काळातही कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर न झाल्याने ठेकेदारी पद्धतीतील कर्मचाऱ्यांच्या आर्थिक अडचणी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत.
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आमचा पगार महिन्याच्या महिने झाला तर आम्ही आंदोलन करणार नाही. आमचे मुलं बाळ आम्हाला आता उद्या दसरा आहे, मुलं बाळ घरात जर उपाशी मरत आमचं इथे काम करून काय फायदा आहे? आम्ही काय श्रीमंत लोक आहे का इथे कामं करणारे? आम्ही गरीब लोक आहे, हातावर खाणारे आणि हातावर आणणारे. आणि आम्हाला धमक्या दिल्या जातात, आज जर तुम्ही कामावर नाही गेले तर तुम्हाला काढण्यात येईल. आम्हाला कोण काढतं आम्ही बी बघू, आम्ही बी हात उचलू सर, पुढे काय करायचं आहे आम्ही बी पाऊल उचलणार आहे पुढे, आम्ही काय करणार आहे तर.
तुमच्या
आमचे सगळे कर्मचारी आज जर पगार नाही झाला सर आमचा, तर आमचा एक पण कर्मचारी सिव्हिलमध्ये पाय ठेवणार नाही. इकडे आम्ही गेट पुढे आंदोलन करणार करणार.
तुम्ही यापूर्वी अधिकाऱ्यांना भेटून त्यांना विनंती केली, काय सांगितलं तुम्हाला त्यांनी आज?
आम्हाला ते सांगत आहे वीस तारखेला होईन, आम्ही काही बोललो नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं दोन महिन्याचा पगार तुम्हाला तीस तारखेला होईल. सर आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला बोनस सहित आमचा पगार झाला झाला पाहिजे. आमचा दर महिन्याला बोनस कापल्या जातं, आम्हाला बोनस सहित आम्हाला तीन महिन्याचा पगार टाकून द्या तुम्ही आता.
दादा, आमचे मागील दोन महिन्यापासून पगार थकलेले आहेत.
इथं आम्ही म्हणजे कोविड काळापासून सात वर्षापासून इथं काम करून राहिले. याआधी आम्ही एस एस एम एसमध्ये होतो. त्यानंतरून डिसेंबरमध्ये स्मार्ट कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आला तर आम्हाला इथं स्थलांतरित करण्यात आलं. पण नऊ महिने होऊनसुद्धा आमचे पगार वेळेवर होऊन नाही राहिलेत. त्यामुळे आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे.
ओके. बरं, आज तुम्ही काम बंद आंदोलन केलं, तुम्ही अधिष्ठातांना घेराव घातला, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे?
त्यांनी आम्हाला आज सांगितलं की तुमचा दुपारपर्यंत पेमेंट होऊन जाणार. पण आम्हाला याच्यामध्ये एक धमकीचा फोन आला आमच्या जवळच्या मित्रांना की तुम्ही जर आज काम कामावर नाही गेले तर तुम्हाला कामावरनं काढण्यात येईल.
बरं, ही धमकी कोणाकडून आली आहे? म्हणजे स्मार्टच्या अधिकाऱ्यांकडून आली आहे, कशी आली आहे?
वरतूनच आली ऑफिसमधून.
बरं, आता तुमचा शेवटचा पगार कधी झाला होता?
आमचा शेवटचा पगार जुलैमध्ये पडलेला आहे.
म्हणजे तुमचे आता किती महिन्याचा पगार बाकी आहे?
ऑगस्ट आणि सप्टेंबरचा. ऑगस्टचा मागच्या महिन्यातच करणार होते ती वीस तारखेला, पण त्यांनी आम्हाला दहा दिवस वाढून मागितले होते. मग काल तीस तारीख होती तर त्यामुळे त्यांनी आम्ही थांबलेलो होतो कालपर्यंत. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला दोन महिन्याचा पे पगार हा एकदम टाकण्यात येईल.
आत्ता तुम्हाला आश्वासन काय मिळालं आहे?
आज दुपारी दोनपर्यंत त्यांचं सांगण्यात आलेलं आहे.
बरं, या ठेकेदारीच्या माध्यमातून कुठल्या वर्गातले कर्मचारी काम करताय त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये वर्ग चारमध्ये वॉर्ड बॉय, कक्षसेवक, ओ टी असिस्टंट, स्वीपर हे मुलं आहेत आणि वर्ग तीनमध्ये वेगळ्या प्रकारचे आहेत. अजून
या स्मार्ट सर्व्हिसच्या माध्यमातून आता या रुग्णालयामध्ये एकूण किती कर्मचारी काम करत आहे?
आता आमच्या वर्ग चारमध्ये एकशे चोवीस लोक आहेत.
अ, त्याच्यामध्ये विषय असा आहे की जे सुपरवायझर स्मार्ट कंपनीचे त्यातून कर्मचाऱ्यांची बिलं वगैरे वेळेवर पास करत नाही. आम्ही तपास केला तर त्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हे कंपनीची बिलं इथून पंधरा ते वीस तारखेला पाठवता, त्याच्यामुळे ट्रेजरीला दोन दिवसाचा अवधी लागतो त्या प्रोसिजरसाठी, तर ते वेळेवर क करत नाही. आणि इकडे त्यांना आपण विचारलं की बुवा पेमेंटची तारीख फिक्स करा, तर तारीखही फिक्स करत नाही आणि त्यांचे सगळे काम एकदम बेकायदेशीर चालू आहे.
बरं, इथला जो ठेका आहे, या हे सुपरवायझर म्हणून कोण काम पाहत आहे आणि त्यांच्याकडे तुम्ही जा विचारा, त्यांनी तुम्हाला काय जाब वगैरे दिला आहे, काय सांगितलं?
इथे सुपरवायझर म्हणून रवी पाटील आहेत. ते हेच सांगता आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल.
बरं, तुमचा जर आज पगार नाही झाला तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
आज जर पगार नाही झाला तर उद्या सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करतील आणि पुढे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या अंडर छाया म्हणजे तुमच्या छत्रछायाखाली हे बिचारे कर्मचारी काम करतायत, त्यांची मागणी दोन महिन्यांपासून पगार राखलेला आहे, आता उद्या दुसरा आहे, काही दिवसांनी दिवाळी येईल, काय काय म्हणणं आहे तुमचं?
ते पेमेंट आता आजच आमचं कंपनीचे सी ओ साहेबांशी बोलणं झालं. ठीक आहे सर, आज पाच वाजेपर्यंत सगळ्या म्हणजे दोघं महिन्याचं पेमेंट क्लिअर करून द्यायला बोलले आणि पेमेंट होऊन जाणार आज. काल झा होणार होतं, पण काल थोडंसं साडेसहा वाजता थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम आला, टेक्निकल प्रॉब्लेम, त्यामुळे झालं नाही.
तुम्ही स्मार्ट सर्व्हिसच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आहे, काय म्हटलं ते?
सर, सगळ्यांशी बोलणं झालं माझं, मॅनेजमेंट वगैरे सगळ्यांशी. तर आज मला सकाळी एवढं सांगितलं की बुवा तुम्ही, मी साडेदहापर्यंत ऑफिसला पोहोचलो, तुम्ही सगळ्यात आधी जळगावचं पेमेंट क्लोज करा.
ते कामगाराचं म्हणणं आहे की तीन महिन्याचा पगार रखडला, दोन महिन्याचा पगार रखडला आहे. पहिले वीस तारीख देण्यात आली, नंतर तीस तारीख देण्यात आली, आता उद्या दसरा आहे, पंधरा दिवसावर दिवाळी आहे. हे सर्व सा सर्वसामान्य कुटुंबातील महिला असतील, पुरुष हे मुलं असतील, तर ह्या सणासुदीच्या का तोंडावर त्यांच्या उपासमारीची वेळ आली. नेमकं याबद्दल आपलं पुढचं प्रशासनाशी काय बोलणं सुरू आहे?
आज होऊन जाईल साहेब, आज सगळ्यांचं पेमेंट होऊन जाईल. त्याबद्दल आणि सेम डीन सरांचं पण आमच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं. ठीक आहे, डीन सरांना पण तेच सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार हा होऊन जाईल.
नाही, यांचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त आश्वासन मिळतं आणि आणि जर आम्ही आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला तर आम्हाला कामावरून काढून टाक टाकण्याच्या आम्हाला धमकीचे फोन येत आहेत.
नाही सर, कामावरून तर बघा आता इथं सगळे जुने लोक आहेत, ठीक आहे, म्हणजे सगळे दोन वर्ष पाच वर्षापासून काम करताय, असं इनडायरेक्टली कामावरून काढायचा कंपनीलाही तेवढा राईट नाही. ठीक आहे, म्हणजे जर मेजर इन्सिडेंट झाला तर त्यावेळेस ठीक आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल, पण असं काही पेमेंट मागणं हा काही म्हणजे हे नाही आहे. ठीक आहे, हा त्यांचा अधिकार आहे.
मग त्यांचा आरोप आहे थेट की आम्हाला डायरेक्ट धमक्या येत आहेत की जर तुम्ही पगारासाठी आंदोलन करत असाल तर तुम्हाला कामावरून काढण्यात येईल, असा त्यांचा थेट आरोप आहे.
नाही सर, आमचे कंपनीचा कुठलाही अधिकारी असं कोणालाही म्हणजे मलाच काय, पण इनफॅक्ट सगळे एम्प्लॉई कोणीही असेल त्यांना असं बोलून म्हणजे बोलणारच नाही पहिली गोष्ट.
त्यांना धमकीचे फोन येतात असं त्यांचं म्हणणं.
ठीक.